मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारचा एक मोठा निर्णय आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत आणि तो निर्णय आहे मित्रांनो, पेन्शनचे वय कमी, आता साठ ऐवजी पन्नास वर्षांनी मिळणार लाभ, अशी मोठी बातमी पेन्शनधारकांसाठी येत आहे. त्या बातमीविषयी सविस्तर जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पेन्शनधारकांना पेन्शन योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती जमातीच्या लाभार्थ्यांना अर्जासोबत आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे सादर करावे लागतील. पेन्शनधारक लाभार्थ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्यांच्या अंतर्गत त्यांना पेन्शनचा लाभ दिला जाईल. आता महिलांसोबतच पुरुषांनाही पेन्शन मिळणार आहे. एवढेच नाही तर महिला आणि पुरुषांना साठ वर्षाऐवजी पन्नास वर्षापासून पेन्शनचा लाभ दिला जाणार आहे. राज्यांमधील पन्नास वर्षावरील महिलांना वृद्धापकाळ निवृत्ती वेतनाचा लाभ मिळणार आहे. यासोबतच पन्नास वर्षावरील अनुसूचित जाती आणि जमातीच्या पुरुषांनाही पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे. पूर्वी वृद्धापकाळ निवृत्तीवेतन वयाच्या साठ वर्षानंतर मिळत असे, परंतु आता ते पन्नास वर्ष करण्यात आलेले आहे. पेन्शनचा फायदा आता या लोकांनाही होईल. मित्रांनो, मुख्यमंत्री राज्य वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेतून महिला आणि पुरुषांच्या खात्यात दरमहा एक हजार रुपये पेन्शन म्हणून दिले जातात. याबाबतचे पत्र महिला बाल विकास व सामाजिक सुरक्षा विभागाने जारी केलेले आहे. वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजनेचा लाभ घेण्यासाठी अनुसूचित जाती आणि जमातीच्या पुरुष लाभार्थ्यांना अर्जासोबतच आधार कार्ड आणि इतर कागदपत्रे सादर करणे अनिवार्य असेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.